हॅलो एव्हरीवन, कसे आहात? तर फ्रेंड्स, मी इथे ड्रेफरी शॉपला आलेली आहे, कारण आता मी तुम्हाला म्हटलं होतं की मला शिवजयंतीसाठी काहीतरी नवीन करण्याचा मी प्रयत्न करेन. तर मी ड्रेफरी बघायला आली आहे. इथे काष्टाच्या साड्या वगैरे सगळं मिळतं. तर ते शॉप काय अजून उघडलेलं नाही आहे, तुम्ही बघू शकता बंद आहे. तर ते एक 5 ते 10 मिनटामध्ये येणार आहेत. तर बघूया काय छान मिळतंय का साडी वगैरे, तलवार. <laughs> बघू फ्रेंड्स, खूप छान करायचा प्रयत्न करेन. पण मला जर पाहिजे अशी साडी वगैरे नाही मिळाली तर मी घरातलीच कोणती तरी काठपदर साडी साधी सिंपल घालणार आहे, कारण मला काष्टा घालायचा होता. पण जर साडी नाही तशी मिळाली तर माझी हाईट आहे 6 फूट आणि साडी जर नाही तशी भेटली तर मी काहीतरी घरातलंच मॅनेज करेन, साडी वगैरे साधी सिंपल घालून. आपलं ऑप्शन नाही आहे. आली तर खरं, बघूया. अजून त्या ताई आलेल्या नाही आहेत, शॉप नाही अजून चालू झालेला. बघूया काय होतंय. तर मी खूप एक्सायटेड आहे हे व्हिडिओ शूट करण्यासाठी. तुम्हाला जर हे व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही पण खूप एक्सायटेड आहात तर नक्की मला कमेंट करून सांगा. आपण लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.